मित्रांनो, डॉक्टर अशोक राणा यांच्या लेखणीतून उतरलेले नवे पुस्तक संत साहित्यातील जीवनमूल्ये आजच मागवा, अगदी सवलतीच्या दरात. संपर्क ज्ञानपथ पब्लिकेशन शहाऐंशी शून्य शून्य पस्तीस सदोतीस बारा आणि पंच्याण्णव शून्य तीन तेवीस अठ्ठ्याहत्तर शून्य सहा.
हा नमस्कार मित्रांनो, हे आहे Marathi Darshan आणि मी आहे डॉक्टर अशोक राणा. आपण यापूर्वी भूतांचे काही प्रकार पाहिले होते आणि हे सगळे प्रकार प्रामुख्याने कोकणात आहेत. काही ठिकाणी सुद्धा त्या भूतांचे प्रकार आढळतात, पण जास्त प्रचलित असे प्रकार आहेत म्हणून त्याची माहिती आपण थोडक्यात काही भागात घेतली आहे. दैनिक पुण्यनगरी हे जे सर्वाधिक खपाचं दैनिक आहे महाराष्ट्रातलं मराठी भाषेतलं, त्यात देशोदेशीची देशोदेशीचे भूत या शीर्षकाचे एक लेख मला वर्षभरापासून चालू आहे. त्यामध्ये आपण भूत या संकल्पनेबद्दल माहिती पाहिली आहे आणि त्यामागचे जे अर्थ आहेत भाषा विज्ञानाच्या दृष्टीने आणि व्याकरणाच्या दृष्टीने जे अर्थ होतात भूत आणि पिशाच्च या शब्दांचे, त्यावर माहिती पाहिली आहे. आणि या संकल्पना निर्माण होण्यामागची कारणं कोणती, विशेषतः त्या कारणांचं स्पष्टीकरण देणाऱ्या कथा कोणत्या आणि त्या कथांच्या मागे असलेलं तत्वज्ञान कोणतं, ही सगळी माहिती आपण वर्षभरात पाहिली आहे आणि त्यातला बराच भाग हा मराठी दर्शनच्या प्रेक्षकांसाठी सादर केला आहे. तर आज आपण अशाच एका भूताची माहिती पाहणार आहोत. तर हे जे भूत आहे ते कोकणातलंच आहे आणि प्रसिद्ध आहे, पण ते मुस्लिम धर्मीय लोकांचं आहे आणि म्हणजे धर्मानुसार सुद्धा भूताचे प्रकार होतात हे आपल्या लक्षात येतं. तर त्याचं नाव आहे झोटिंग आणि झोटिंग आडनाव हे बहुतेक जातींमध्ये आढळतं, प्रामुख्याने मराठ्यात ते आहे. म्हणजे कोकणाव्यतिरिक्त बाहेरच्या लोकांमध्ये सुद्धा ते आडनाव आढळतं. आता ते आडनाव का आलं याची कारणं सुद्धा आपल्याला यातून कळतील आणि या शब्दाचा अर्थ काय तो कळेल. तर ही सगळी माहिती आपण पुण्यनगरीतल्या त्या लेखाच्या साह्याने घेऊया, कारण आजच तो लेख प्रकाशित झाला आहे. बहुतेक लोकांनी तो वाचला असेल, पण मराठी दर्शनच्या प्रेक्षकांसाठी तो या ठिकाणी सादर करणं हे माझं काम आहे असं मला वाटतं. तर हे जे भूत आहे ते पुरातन ज्या विहिरी असतात, वास्तू असतात किंवा विहिरी असतात आणि समुद्र किनाऱ्यावरती रात्री राहतं. म्हणजे आता बहुतेक भूत रात्रीच लोकांना भेटतात. म्हणजे रात्री भटकणारे लोक जे असतात ते ते भूतच असतात. आणि रात्री लोकांनी भटकू नये म्हणून त्यांच्या मनात जी भूताची भीती घालण्यात येते त्यातला झोटिंग हा एक प्रकार आहे. तर समुद्राच्या अवतीभोवती जे लोक राहतात त्यांना त्याची बाधा होते, अशी एक समजूत कोकणामध्ये प्रसिद्ध आहे. तर कोळी किंवा मुसलमानांच्या भूताला झोटिंग म्हणतात. म्हणजे समुद्राशी संबंधित जे लोक आहेत, मुस्लिम कोळी असतील किंवा हिंदू कोळी असतील किंवा ख्रिश्चन कोळी असतील, म्हणजे कोळ्यांचेही असे प्रकार पडतात धर्मानुसार. खरं म्हटलं म्हणजे त्यांच्या भाषा सुद्धा वेगळी आहे. म्हणजे ख्रिश्चन कोळ्यांची भाषा वेगळी, हिंदू कोळ्यांची भाषा वेगळी, मुस्लिम कोळ्यांची सुद्धा भाषा वेगळी. कोकणामध्ये भाषेचेही प्रकार आढळतात. तो एक आणखी अभ्यासाचा भाग आहे. कोकणचा सांस्कृतिक इतिहास या नावाचा एक अतिशय प्रसिद्ध ग्रंथ आहे, डॉक्टर भालचंद्र आकलेकरांनी लिहिला आहे आणि त्यामध्ये हे अनेक अंगांचा विचार केलेला आहे कोकणातल्या संस्कृतीचा. तर कोळी आणि मुसलमानाच्या भूताला झोटिंग म्हणतात. आता हा शब्द आला कुठून हा एक प्रश्न आहे. पण आपण बहुतेक शब्दांचे अर्थ शोधताना संस्कृत भाषेकडे जातो, कारण ही जुनी सवय आपल्या लोकांना लागलेली आहे. खरं म्हटलं म्हणजे जनसामान्यामध्ये जे रूढ शब्द आहेत त्याचं मूळ काही संस्कृतमध्ये सापडत नाही, कारण संस्कृत ही कृत्रिम भाषा आहे आणि विशेषतः धर्मग्रंथासाठी तयार झालेली किंवा राज्यव्यवहारासाठी तयार झालेली, राजाच्या आज्ञासाठी तयार झालेली आणि राजा आणि प्रधान या दोघांमध्ये बोलली जाणारी एक कृत्रिम भाषा आहे. पण तिच्यात ते या शब्दाचं मूळ सापडत नाही. तर हे सापडतं जनसामान्यांमधल्या बोली भाषेमध्ये. तर झोटिंग शब्दाचाही अर्थ शोधण्याचा प्रयत्न काही अभ्यासकांनी केला, पण तो काही त्यांना कोकणातल्या बोलीत नाही सापडला. तर त्यांनी असं अंदाज लावला की हा इंग्लिशमधून आला असेल. तर जोटिंग नावाचा एक इंग्रजी शब्द आहे आणि त्याचं हे मराठी रूपांतर आहे असं अभ्यासकांचं म्हणणं आहे. जोटिंग या शब्दाचा अर्थ अर्थ होतो घाईघाईने लिहिणे. आपण घाईघाईने काही लिहिलं की बरेचदा ते समजत नाही. आणि एक अनुभव आपल्याला आहे की डॉक्टरांनी लिहिलेलं ते आपल्याला नाही समजत, पण ते मेडिकल स्टोअरवाल्यांना समजतं. अशी काही लिपी की अशा प्रकारचं लिखाण जे आहे त्याला सुद्धा जोटिंग म्हणतात. घोस्टिंग हा शब्द इंग्लिशमध्ये आहे. घोस्ट म्हणजे भूत ही शब्द आहे आणि मग भूताटकी हा शब्द जो आहे तो सुद्धा घोस्टिंग या अर्थाचा आहे. तर या ठिकाणी जो शब्द आहे घोस्टिंग, त्यामधून झोटिंग शब्द आला असावा असा एक समज आहे.
तर मराठीत जो प्रचलित शब्द आहे कोकणामध्ये झोटा, तर झोटा म्हणजे झोडपणे, या क्रियेपासून, या क्रियापदापासून तो आला असावा असा एक अंदाज अभ्यासकांचा आहे. त्यामुळे या भूताचं वर्णन का करताना तो फटकावतो, झोडपतो, मारतो, झोडतो अशा प्रकारची माहिती लोकांच्या तोंडून आपल्याला ऐकायला मिळते आणि झाडाच्या फांद्या वगैरे तो मारतो. तर ज्या लोककथा प्रचलित आहेत झोटिंग या भूताच्या संदर्भात, तर ते भयानक आणि लाथाडक भूत आहे, म्हणजे लाथा मारतं, लाथांनी मारतं असं म्हटलंय. रात्री उशिरा रस्त्यावर फिरणाऱ्यांना ते झाडाच्या फांदीने झोडतं अशी एक समजूत आहे. त्याचं अस्तित्व झाडा झुडपात, विहिरीवर, विहिरीजवळ किंवा अडगळीच्या जागी असतं असं म्हणतात. विशेष करून बाभळी, उंबर, आंब्याच्या पालावर ते राहतं अशी ही एक जनश्रुती म्हणजे लोकांमध्ये असलेली समजूत आहे. झोटिंग हे भूत एखादी व्यक्ती रात्री एकटीच रस्त्यावरून जात असेल तर तिला दिसतं, म्हणजे जास्त लोक असतील तर त्यांना दिसत नाही, एकाच व्यक्तीला ते दिसतं. जेव्हा एखादा अनुभव एखाद्या व्यक्तीला येतो तेव्हा तो त्याचा भ्रम असतो, हे आपण लक्षात घ्यावं. आपण ज्या भूतांची माहिती पाहतो तेव्हा बरेच लोक खाली कॉमेंटमध्ये लिहितात की तुम्हाला काही माहिती नाही, आम्ही भूत पाहिलेलं आहे. तर एखादा अनुभव हा व्यक्तिगत असेल तर त्याला भ्रम म्हणतात. जो सार्वत्रिक असतो तो सत्य असते, म्हणजे सगळ्यांनीच पाहिलं असेल, सगळ्यांनीच अनुभवलं असेल आणि ते तपासून पाहतात येत असेल. अर्थात सगळ्यांनी पाहिलं म्हणजे तेही खरं असेल असं नाही, बरेचदा लोक खोटं बोलतात आणि दबावाखाली बोलतात. संस्कृतीचा दबाव असतो, धर्माचा दबाव असतो, एखाद्या मांत्रिकाचा दबाव असतो की एखाद्या नेत्याचा दबाव असतो, त्यामुळे लोक खोटं बोलतात. त्यामुळे त्याला तपासण्याची व्यवस्था ज्यात असेल ते सत्य असतं, हे आपण लक्षात घ्यावं. या ठिकाणी झोटिंग भूत ज्याला लागतं ती एकटीच रस्त्यावरून जात असेल तर तिला ते दिसतं. अचानक झाडाच्या फांद्या उडवत, झाड हलवत ते समोर येतं, म्हणजे झाडाशी संबंधित आहे आणि समोरच्या व्यक्तीला झोडपतं. ते एकटा कशाला आला, रात्री बेरात्री रस्त्यावर का फिरतो असं त्याला म्हणायचं असेल किंवा त्याच्या माध्यमातून लोकांना सांगायचं असेल की बा तुम्ही बाहेर जर रात्री बेरात्री एकटे फिरत असाल तर तुम्हाला हे भूत लागू शकतं. ही भीती, भूताची भीती घालून मग लोकांना काही गोष्टी शिकवाव्या लागतात. ती समजूत आपल्या पूर्वजांनी केव्हा तरी रूढ केली असावी. तर त्याच्या भयंकर झोडपण्याने व्यक्ती जखमी होते किंवा बेशुद्ध सुद्धा पडते. अशा प्रकारच्या कथा, लोककथा कोकणामध्ये आहे आणि महाराष्ट्राच्या इतर भागात सुद्धा आहे. दारू पिऊन धुंद झालेल्या बेफिकीर, अंधश्रद्धाळू किंवा नियमांचं पालन न करणाऱ्या व्यक्तीला हे झोडपतं किंवा दिसतं. म्हणजे आपण दारू पिऊ नये, अंधश्रद्धा बाळगू नये, बेफिकीर राहू नये, त्या नियमांचं पालन करावं, अशा तऱ्हेची एक पद्धती रूढ करण्यासाठी कदाचित या भूताची निर्मिती झाली असावी. आता त्याची बाधा झाली, आता बाधा झाली की आपल्याकडे मांत्रिक येतात, देवऋषी त्याला म्हणतात, किंवा भगत असतो, किंवा आणखी काही लोक असतात जे जादूटोणा करणारे लोक, तांत्रिक वगैरे, ते लोक काही विधी करतात. खरं म्हटलं म्हणजे या विधींना काही अर्थ नसतो, कारण त्यांनी काही फारसा परिणाम होत नाही. दडपण तर मानसिक नाही येत असं नाही, पण तो मंत्राचा परिणाम नसतो. तर आपल्या मनात ज्या अंधश्रद्धा आहेत त्याला संस्कृती बंधित अंधश्रद्धा म्हणतात. कल्चर्ड कल्चर्ड बाउंड superstitions असतात की वर्षानुवर्षे पिढ्यानपिढ्या लोक एका पिढीपासून दुसऱ्या पिढीपर्यंत काही गोष्टी सांगत राहतात आणि त्याचे परिणाम मात्र माणसाच्या मनावर होत राहतात. अंतर्मनात ते बरेचदा दडून राहतात, सबकॉन्शियस मध्ये राहतात. त्याला कलेक्टिव्ह अनकॉन्शियस असं का नेहमी म्हटलं की सर्व लोकांच्या मनात असलं तर मग ते लोक स्वीकारतात. तर त्यामुळेही अशा प्रकारच्या कल्पना असतात आणि त्याचा फायदा भूत बाधा झालेल्या लोकांवर उपचार करणारे मांत्रिक करतात. तेव्हा ते मांत्रिक कडुनिंब, लिंबू, लसूण हे आणि राई या पदार्थाचा वापर त्या भूत लागलेल्या व्यक्तीवर करतात आणि झाडाच्या फांदीने त्याला झोडपतात पुन्हा. म्हणजे झोटिंग हे भूत प्रसिद्ध कशासाठी आहे? ते झाडाच्या फांदीने झोडपतं, म्हणजे भूतही झोडपतं आणि मांत्रिकही झोडपतो. त्यामुळे मग त्या ज्याच्या अंगात भूत आलाय, भूत बाधा झाली आहे, त्याला अर्धमेला झाल्याशिवाय पर्याय राहत नाही. म्हणजे तो काही बोलूच शकत नाही. तर अशी व्यक्ती अर्धमेली होते. गावातील एखादी अशी व्यक्ती आहे जी नियम पाळत नाही, रात्री बिरात्री फिरत राहतं, अंधश्रद्धाळू आहे किंवा दारू पिऊन राहतं, अशा व्यक्तीला शिस्त लावण्याकरता अशा प्रकारची संकल्पना तयार करण्यात आली असावी. तर हे दिसतं. तर हे भूत त्या अर्थाने नैतिकता शिकवणार आहे. म्हणजे साधं सरळ सांगितलं कोणी तर कोणी ऐकत नाही, पण भूताची भीती घातली की, देवाची भीती घातली की लोक ऐकतात. म्हणजे नीतिमत्ता शिकवणार हे भूत आहे असं समजायला हरकत नाही. कारण यात रात्री उशिरा भटकणं, अडगळीच्या ठिकाणी जाणं किंवा नियम मोडणं हा गावाच्या शिस्त मोडण्याचा प्रकार मानला गेला. तर झोटिंग हा शब्द अव्यवस्था या अर्थाने सुद्धा प्रचलित आहे. म्हणजे अव्यवस्था या अर्थाने सुद्धा झोटिंग हा शब्द प्रचलित आहे. झोटिंगशाही हा जो शब्द प्रचलित झाला त्यातूनच झाला. हे भूत हिंदू धर्माशी निगडीत नाही, हे मुस्लिम धर्माशी आहे. त्यामुळे हिंदू देवऋषी किंवा भगत किंवा मांत्रिक असेल तर तो उपचार करू शकत नाही अशी समजूत कोकणात आहे. त्यामुळे हे भूत ज्याला लागलेलं आहे, ज्याला झोटिंग या भूताची बाधा झाली आहे, त्याला काढण्याकरता मुस्लिम मांत्रिकच लागतो. तर हे भूत ज्याच्या अंगात संचार करतात ती व्यक्ती विचित्र हालचाली करतात किंवा जोरजोरात बोलते किंवा नाचते असं म्हणतात, म्हणून या अर्थाने हा शब्द प्रचलित आहे.
नरसिंह या दैवतानी झपाटलेल्या व्यक्तीला म्हणूनच वीर झोटिंग नरसिंग चेडा, चेडा नावाचं भूत सुद्धा आहे, त्याची माहिती आपण पुढे पाहू. तर चेडा आणि चाळा असा एक भूताचा प्रकार आहे. चाळा वेगळा आहे, चेडा वेगळा आहे. पण नरसिंग जो दशावतारापैकी एक आहे त्याला सुद्धा चेडा म्हटलाय आणि झोटिंग सुद्धा म्हटलाय. कुणी म्हटलंय? संत एकनाथांनी म्हटलंय. याचा अर्थ एकनाथाच्या काळात नरसिंग हे दैवत भूताच्या श्रेणीमध्ये येत होतं. आणि अशा प्रकारच्या अनेक दैवतांची माहिती आपण जेव्हा पाहू त्या लक्षात येईल की आपल्याला न आवडणारी एखादी व्यक्ती असेल किंवा दैवत असेल तर त्याला भूत म्हणून जाहीर करायचं. अशा प्रकारची एक प्रवृत्ती भारतातच आहे असं नाही, जगातल्या सगळ्या देशातल्या सगळ्या प्राचीन संस्कृतीमध्ये आहे. त्याबद्दल आपण केव्हा तरी माहिती पाहू. तर झोट बसणं, भूतबाधा किंवा झोट बसणं या अर्थाने झोटिंग शब्द वापरला जातो. एखाद्याच्या विचित्र प्रकारच्या वागणुकीला उद्देशून झोटिंग झालं का असा प्रश्न केला जातो. अशी काही वाक्य प्रचलित आहे ती अशी: काल रात्रभर ती बाई झोटिंग करत होती, म्हणजे बडबड करत होती. गावात बघ्यांची गर्दी झाली तिला पाहून. देवाचा जोगवा घेताना झोट लागलं आणि ती तासभर नाचत होती. म्हणजे अशा तऱ्हेचा जो प्रकार आहे तो मनोविकृतीचा आहे, मानसिक आजाराचा प्रकार आहे. त्यामुळे त्या व्यक्तीचा स्वतःच्या शरीरावर संतुलन राहत नाही आणि त्यामुळे ती वागत राहते. मेंदूमध्ये झालेल्या बिघाडाचा तो परिणाम असतो. तर त्या घरात खूप झोटिंग होतं म्हणून लोक तिथं राहत नाही, म्हणजे भूतबाधा होते वगैरे वगैरे. चोरी करताना त्याला पकडलं पण गावकऱ्यांनी त्याचं झोटिंग केलं, अशा प्रकारचा वाक्प्रचार आहे. झोटिंग केलं म्हणजे चांगलं झोडपलं, झोडपणे याही अर्थाचा हा शब्द आहे. मुलांना किंवा एखाद्या व्यक्तीला वाईट वागणुकीसाठी शिक्षा दिली तर मार देणाराही झोटिंग म्हणतात. मारण्याशी संबंधित हा शब्द जास्तीत जास्त वापरला जातो. एखाद्याने दुसऱ्याला दमदाटी केली किंवा फटकारले तर ती झोटिंग झाली असा वाक्प्रचार प्रचलित आहे. याविषयीच्या काही लोककथा आहेत, त्या अशा लोककथा आणि वाक्प्रचारामध्ये व्यक्तीला झोटिंग करून वश केल्याचीही उदाहरणं दिली जातात. कोकणाप्रमाणे विदर्भ, मराठवाडा आणि खानदेशातही याविषयीच्या काही कथा आहेत त्या प्रचलित आहेत. कधी मांसाहार न करणाऱ्या व्यक्ती या भूताच्या झपाटल्याने मांसाहार करतात असं म्हणतात. देवड्या, जखीण, खवीस, सटवाई या ग्रामदेवता आहे, पण त्यांचाही संबंध झोटिंग या भूताशी जोडला जातो. याचा एक अर्थ असा होतो की झोटिंग सुद्धा त्या दैवतांच्या पैकी एक असलं पाहिजे. दैवी शक्ता शक्तीच्या संचाराची चाहूल म्हणूनही या लक्षणाकडे पाहिलं जातं. देवीच्या संचाराला झोट लागणे असं म्हणतात. म्हणजे अशा तऱ्हेने दैवताशी संबंधित हा शब्द आहे, म्हणजे एकदमच काही नकारात्मक आहे असं नाही. झोट लागलेली व्यक्ती जोरजोरात बोलते, हसते आणि रडते, या क्रिया एकाच वेळी करते अशी समजूत आहे. डोळे फिरवणे, शरीर झटपट हलवणे, तसंच नाचणे हेही झोट लागण्याचं लक्षण मानलं जातं. देवीच्या किंवा भूताच्या आवाजात बोलण्याची बतावणी करणं, आपण देवीसारखं बोलतो, तिच्या आवाजात बोलतो किंवा भूताच्या आवाजात बोलतो असं दाखवणं, बतावणी करणं म्हणजे भासवणं. स्वतःला मारून घेणं किंवा इतरावर हल्ला करणं हेही झोट लागल्याचं लक्षण मानलं जातं. आता ही सारी लक्षणं जी आहेत आपण जी पाहिली झोटिंग संबंधित, ती मानसिक आजाराची लक्षणं आहेत आणि मनोविकार तज्ज्ञ या आजारांवर उपचार करू शकतात आणि अशा प्रकारची लक्षणं नाहीशी होऊ शकतात. म्हणून आपण मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून या प्रकाराकडे पाहिलं पाहिजे. झोटिंग भूताच्या बाधेची वरील लक्षणं मानसशास्त्रानुसार उन्माद या मानसिक विकृतीशी संबंधित आहे. उन्माद, मॅनिया, आणि मॅनियाचे खूप प्रकार आहे. आपण एखाद्या वेळी उन्मादाच्या प्रकार एखादा घेऊ. तर अशा तऱ्हेने उन्माद विकृती जी आहे तिचं हे एक लक्षण आहे आणि यात व्यक्तीचा मूड, ऊर्जा पातळी आणि वर्तनामध्ये असामान्य बदल होतात. म्हणजे आपल्या मेंदूच्या रसायनामध्ये सरमिसळ झाली तर जे काही केमिकल इम्बॅलन्स होतं, रासायनिक असंतुलन होतं, त्यामुळे माणसं अशी वागतात, त्यांना भ्रम होतात किंवा तशी हालचाल ते करतात. आपण मुन्नाभाई एम बी बी एस या सिनेमामध्ये पाहिलं की तो जो संजय दत्त असतो तो गांधीशी बोलतो, गांधी त्याच्याशी बोलतात आणि तो पाहू सुद्धा शकतो असं म्हणतात. पण जेव्हा डॉक्टर लोक हस्तक्षेप करतात त्याच्या ह्या वागण्यानी तेव्हा ते सांगतात हा केमिकल इम्बॅलन्स आहे. तर तो म्हणतो हा काय केमिकल लोचा आहे, तर हा केमिकल लोचा आहे. म्हणून या दृष्टीने आपण याकडे पाहावं. या विकृती यामुळे मग आपलं नेहमीचं जीवन आहे ते जास्त वेगाने चालतं, जास्त काम करतो अपेक्षेपेक्षा, त्या क्षमतेपेक्षा. अधिक वेगाने बोलणं, अधिक बोलणं अशा व्यक्तीला घडतं. एक विचार चालू असताना पटकन दुसऱ्या विचाराकडे वळणं, म्हणजे एका विचारावर स्थिर न राहणं हे सुद्धा या मानसिक आजाराचं लक्षण आहे. अशा स्थितीत कमी झोप लागणे किंवा झोप मुळीच न येण्याची शक्यता असते. त्यामुळे कोणत्याही कारणाने चित्त विचलित होते आणि पुन्हा लक्ष केंद्रित करणं शक्य होत नाही. हा एक मानसिक आजार आहे. दारू प्यायलेल्या व अंधश्रद्धाळू व्यक्ती मानसिक संतुलन आणि तर्कशक्ती गमावून बसतात, त्यामुळे त्या उन्माद विकृतीला बळी पडतात. उन्माद विकृतीचं एक लक्षण आहे. उन्माद व्यक्ती विकृती जडलेल्या व्यक्ती बरेचदा धोकादायक निर्णय घेतात, म्हणजे ती इतरांना इजा करू शकतात, स्वतःलाही इजा करू शकतात. आणि विकृती ज्याच्यात ही साधली आहे, आलेली आहे, ती उन्मादावस्थेत असताना चिंताग्रस्त असतात, ते नेहमी चिंतेत असतात, म्हणजे दुश्चिंता ज्याला म्हटलंय अशाच असतात. अशा प्रकारची लक्षणं समजा आपल्या आसपासच्या व्यक्तीत आढळली तर मनोविकार तज्ज्ञ, मनोविकार चिकित्सकाकडे चिकित्सकाकडे आपण जायला पाहिजे. कोणत्याही मंत्र तंत्राने अशा प्रकारच्या विकृती नाहीशा होत नाही. तात्कालिक परिणाम दिसत असला तर त्या परिणामातून दुसरी विकृती उद्भवू शकते किंवा आणखी गंभीर आजार होऊ शकतात. म्हणून ज्यांना असं वाटतं भूतबाधा झाली आहे अशा लोकांनी मांत्रिकाला न बोलवता अशा मनोविकार तज्ञाकडे नेलं पाहिजे. कारण सर्वसामान्य डॉक्टर जे आहेत त्यांना सुद्धा या मनोविकृतीची माहिती नसते, कारण त्यांच्या शिक्षणामध्ये अभ्यासक्रमात हा भाग आहे, पण तो शिकवला जातो. आणि विशेषतः प्रॅक्टिस करताना अशा प्रकारचे रुग्ण आले तर ते त्यावर उपचार करू शकत नाही, म्हणून मनोविकार तज्ञाकडे जाणं आवश्यक आहे. एवढं या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.